नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत संविधानातील भाग 2. या भाग 2 मध्ये नागरिकत्व जो टॉपिक आहे तो आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया भाग 2 नागरिकत्व. तर हे नागरिकत्व जे कलम आहे ते 5 ते 11 यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. तर चला सुरू करूया. आता आपल्याला संविधानातील भाग 2 हे सोप्या ट्रिक्सनुसार लक्षात ठेवायचं आहे. तर आपण भाग 2 नाग 2, भाग 2 नाग 2 म्हणजेच काय, नाग 2, नाग कसा दिसतो, 2च्या आकारासारखा. तर मग नाग म्हणजे नागरिकत्व, म्हणजे भाग 2 कशाशी संबंधित आहे तर नागरिकत्वाशी संबंधित आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. आता नागरिकत्व कायदा 1955 याद्वारे आपल्याला नागरिकत्व संपादन करता येते. कोणता कायदा? नागरिकत्व कायदा 1955. तर नागरिकत्व संपादन आपण 5 मार्गाने करू शकतो. ते 5 मार्ग आपण बघूया. तर हे बघा, पहिला जो मार्ग आहे तो आहे जन्माने, दुसरं वंशाने, तिसरं नोंदणीने, चौथं स्वीकृती, पाचवं क्षेत्र विलिनीकरण. या 5 मार्गाद्वारे आपण नागरिकत्व मिळू शकतो. तर आता पुढे बघूया. आता नागरिकत्वासंबंधी कलमे बघूया. कलम 5 संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. कलम 6 पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. कलम 7 स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. कलम 8 मूळ भारतीय असलेल्या पण भारताबाहेर राहणाऱ्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. कलम 9 स्वेच्छेने परकीय देशाचे नागरिकत्व स्वीकारणाऱ्या व्यक्तीला भारतीय नागरिक मानता येणार नाही. कलम 10 नागरिकत्वाचे हक्क अबाधित. कलम 11 नागरिकत्वाच्या हक्काचे संसदेकडून कायद्याद्वारे विनियमन. आता पुढे बघूया आपण. तर हे बघितलं आपण. तर आता आपण बघूया. तर आता आपण हे सोप्या याच्यात बघूया जरा थोडंसं. तर हे बघा, भाग 2 नागरिकत्व, कलम 5 प्रारंभीचे, कलम 6 भारतात आलेल्या, कलम 7 पाकिस्तानात गेलेल्या, कलम 8 मूळ भारतीय भारताबाहेर राहणाऱ्या, कलम 9 परकीय देशाचे नागरिकत्व स्वीकारणाऱ्या, कलम 10 संसदेने केलेल्या कायद्याच्या अधीन राहून नागरिकत्व अबाधित, कलम 11 नागरिकत्व संपादन समाप्ती नागरिकत्वाचे कायदे करण्याचा अधिकार संसदेला. म्हणजे भाग 2 जे आहे ते नागरिकत्वाशी संबंधित आहे आणि त्यातील कलमे 5 ते 11 हे आहे. तर कलम 5 जे आहे ते 5 कलम काय म्हणते, जेव्हा संविधान अस्तित्वात नव्हतं त्या अगोदरचं जे नागरिकत्व आहे त्या नागरिकत्व जे आहे ते कलम 5मध्ये त्याचा समावेश केलेला आहे, म्हणजे संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. कलम 6मध्ये भारतात आलेल्या, पाकिस्तानातून भारतात आलेल्या व्यक्तीचे नागरिकत्व जे आहे ते कलम 6मध्ये आहे. कलम 7मध्ये पाकिस्तानात गेलेल्या म्हणजे भारतातून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तीचे नागरिकत्व आहे. तर आपण शॉर्ट फॉर्म असा लक्षात ठेवू, कलम 6 भारतात आलेल्या, कलम 7 पाकिस्तानात गेलेल्या. आता कलम 8 मध्ये काय सांगितलेलं, मूळ भारतीय व्यक्ती ही भारताबाहेर राहत असली तर त्याचे जे नागरिकत्वासंबंधित हक्क आहे ते कलम 8मध्ये आपल्याला पाहावयास मिळतील. कलम 9 परकीय देशाचे नागरिकत्व स्वीकारणे. आता कलम 9मध्ये काय सांगितले, जर एखाद्या व्यक्तीने परकीय देशाचे नागरिकत्व स्वीकारले असेल तर ती व्यक्ती भारताचा नागरिक मानता येणार नाही, हे कलम 9मध्ये सांगण्यात आलेले आहे. कलम 10मध्ये काय म्हटलेलं आहे, संसदेने केलेल्या कायद्याच्या अधीन राहून नागरिकत्व अबाधित. संसदेने जे कायदे केलेले आहेत त्याच्या अधीन राहून जे आपलं नागरिकत्व आहे ते आपण अबाधित केलं पाहिजे. तर कलम 11मध्ये सांगण्यात आलेलं आहे की नागरिकत्व संपादन समाप्ती नागरिकत्वाचे कायदे करण्याचा अधिकार संसदेला. कलम 11मध्ये काय आहे तर नागरिकत्व आपण जेव्हा संपादन करतो त्याची समाप्ती म्हणजे नागरिकत्वाची जे संबंधित कायदे आहेत ते कायदे करण्याचा अधिकार हा संसदेला आहे असं कलम 11मध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण भाग 2 त्यातील कलमे बघितली. आता आपण त्याचे शॉर्टकट ट्रिक्स बघूया. तर हे बघा, भाग 2 ट्रिक्स. आपल्याला संविधानातील भाग 2 आठवण ठेवायचा असेल तर सोपी ट्रिक्स ही भाग 2 नाग 2, म्हणजेच काय, नाग कसा दिसतो, 2च्या आकारासारखा. मग आपण लवकर लक्षात ठेवतो, भाग 2 नाग 2, नाग म्हणजे नागरिकत्व. आता पुढे पुढे आता 5 ते 11 कलम आपल्याला ट्रिक्सनुसार लक्षात ठेवायचं आहे. तर आपण बघूया. पंचमीला 11 रुपये दक्षिणा, म्हणजेच नागपंचमीला 11 रुपये दक्षिणा. तर 5 ते 11 ही कलम आपण या ट्रिक्सनुसार लक्षात ठेवू शकतो. पंचमी म्हणजे काय, पंचमी म्हणजे 5 आणि 11 रुपये दक्षिणा म्हणजे 11, म्हणजे 5 ते 11, पंचमीला 11 रुपये दक्षिणा. अशा प्रकारे आपण कलम 5 ते 11 लक्षात ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण कलम 5 ते 11 आणि भाग 2 नागरिकत्व याच्या संबंधित जी कलमे आहेत ती बघितली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि धन्यवाद.